अंतेवासी म्हणजे शिष्य जाऊन गुरुजनांना आता असंच सल्ला द्यायला सुरुवात केला. तिथे अध्यात्मशास्त्र कुंठित होत चालले, संपत चालले. तद्विधी ते जाणण्यासाठी प्रणिपातेन तू शरण जा. शरण जाण्याचा अर्थच एवढं की माझ्या मानसिक स्वास्थ्य मला नाही आहे, माझ्याकडे इतर कोणतंही कमतरता नाही आहे, तथापि मानसिक समाधान नाही आहे. काय केल्याने मला मानसिक समाधान लाभेल ते सर्वही जबाबदारी मी आपल्यावर सोपवतो आणि आपण जसं सांगाल तसे मी आता इथून पुढे वर्तन ठेवेन. मग नुसतं एवढं म्हणणे नाही, प्रणिपात होऊन परिप्रश्नेन काय होते सांग पाहिजे. तर नुसतं सांगणे नाही, सेवया सेवा करून सांग. गेल्या गेल्याबरोबरच नाही, प्रसन्न कर, महात्म्यांना प्रसन्न करून. देवळात गेल्या गेल्याबरोबरच सुरुवातच नाही, जाऊन जरासं वंदन करायचं, आणलेले काय साखर पेढा असेल ते ठेवायचं, फुलं बिलं असतील ते टाकायचं आणि वंदन करायचं. 2 मिनटं शांत बसायचं, बसून मग देवाला काहीतरी सांगितलं तर चालेल. जसं की लढायला गेल्यासारखे धडधड धडधड गेला देवळात उभा राहायला, देवा बघ आमच्या घराकडे असे असे तक्रारी आलेले आहेत, हे कधी दूर करणार तू? भक्ताची पद्धत असं नाही वाटत, पद्धत आहे ना तसं. तो जायला पाहिजे, सर्व पूजा अर्चादी समर्पित करायला पाहिजे, नैवेद्यादी समर्पित करणार, मग वंदन करणार आणि शांत बसणार. एवढं बसला तर देवाला कळते, काय करायला सांगावं लागत नाही. आणि ज्या देवाला जर सांगावं लागत असेल तर तो देवही नव्हे. आम्ही सांगायचं आणि त्याला कळायचं, मग तो देव तरी कसा. आध्यात्मिक अभिलाषेने आलेले जो शिष्य आहे त्या शिष्याला मनस्वास्थ्य प्राप्त करून द्यायचंय किंवा ज्ञानप्राप्ती करून द्यायचंय हे शिष्याने सांगायची गरज नाही. त्या शिष्याला फक्त गरज शांती समाधानाचीच असते आणि शांती समाधान तो वेगळ्या मार्गाने प्राप्त करू इच्छित असतो. गुरुनी त्यांची लौकिक मार्ग बंद करून पारलौकिक मार्गातनं शांती समाधान कसं प्राप्त होईल हे सांगणे गुरूंची कर्तव्य असते. गुरुनी जर यंत्रमंत्र शिकवून ह्यातनं तुला प्राप्ती होईल कर म्हणत असेल तर तो गुरु नव्हे.
गुरु म्हणत असेल एवढा गंडेदोरे बांध तुझी कल्याण होईल, एवढी अमुक कर तुझी असं होईल, तो गुरु नव्हे किंवा सद्गुरू नव्हे. सद्गुरू तोच असू शकतो. सद्गुरूवर ज्ञानदाता, जो ज्ञानदान करतो तो सद्गुरू, नाहीतर तो गुरुगुरुणारा केवळ गुरुच ठरेल, सद्गुरू नाही ठरणार. सद्गुरूंचे कर्तव्य ज्ञानाचे मार्गदर्शन करणे. का? ज्ञानापेक्षा पवित्र वस्तू या जगात दुसरं कुठलंही नाही आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. या ज्ञानापेक्षा पवित्र वस्तू जगात कुठली नाही. आणि असा पवित्र वस्तू तो जर प्राप्त करून दिला गुरु, तर त्या शिष्याला अन्य कशाचीही गरज भासणार नाही, त्याची सर्व चिंता संपणार आहे. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. महर्षी अंगिरस शिष्य शौनकाला सांगतात मुंडक उपनिषदात, गुरु काय करतो? हृदय ग्रंथीचा भेद करतो. हृदय ग्रंथी म्हणजे कर्मग्रंथी, कर्म जिथे संग्रह, जे सुख किंवा दुःख द्यायला लागलेले आहेत ना त्यांनाच नाश करतो. तेव्हा शिष्यांची छिद्यंते सर्व संशया, तेव्हा शिष्यांची सर्व संशय नष्ट होतात. क्षीयन्ते अस्य कर्माणि, हा मग ह्या सर्व कर्म क्षीण होतात, त्यांचे क्षीण होतात, तेव्हा तो मुक्त होतो ज्ञानोपदेशाने. ज्ञानोपदेशक गुरु, नाहीतर बरीचसे गुरु आहेत. म्हणून सांगत नव्हते की तू अमुकांकडे जा तमुकांकडे जा, तुला जो योग्य वाटतो ना गुरु, योग्य गुरुकडे जा, जाऊन मार्गदर्शन घे, सेवादी कर, साधनादी काय सांगतील ते कर आणि सिद्धी प्राप्त करून घरी ये. तसं हा श्वेतकेतू नामक मुलगा गुरूंकडे गेला, एका गुरुकडे जाऊन गुरुना प्रसन्न केलं. मी हेच सांगत होतो की गुरु सेवेने प्रसन्न होतो. सेवेने का प्रसन्न होतो? बिनपगारी गडी मिळते म्हणून.
बिन पैसे खर्च करता मठातली आश्रमातले काम होतात म्हणून नाही. जितकी सेवा करेल तितकी अंतःकरण शुद्ध होते त्याची. जितकी सेवा करेल तितकी त्याची अंतःकरण शुद्ध होते. हा श्वेतकेतू आश्रमात गेला, म्हणाला माझ्या वडिलांनी विद्या प्राप्त करून यायला आपल्याकडे पाठवलेले, विद्या प्राप्त करण्यासाठी आला, ठीक आहे राहा म्हणाला. सेवा करायला लागला. काही दिवस विचारलेच नाही, विचारलेच नाही. एके दिवशी गुरुनाच दया आली. श्वेतकेतू इकडे ये म्हण आला. तू नाराज तरी नाही ना? म्हणाला कशाला नाराज हो? नाही, एवढं येऊन इतके दिवस झाले तुला कोण विचारलेच नाही इथे, मग नाराजी नाही? नाही म्हणाला. जोपर्यंत प्रसन्न होऊन गुरु मला हाक मारत नाही तोपर्यंत मी येणार नाही जवळ, काम करत राहणार. आल्या आल्याबरोबरच मी पहिल्या लाईनीत बसावं अशी माझी इच्छा नाही. माझी गणना आद्यपंक्तीत व्हावं असं मला नाही वाटत. निश्चितच मला ती पंक्ती लाभते. थोडंसं त्याकरता तितिक्षेची गरज आहे. संयम आपण ज्याला म्हणतो ना, संयमाची गरज, तितिक्षा. बऱ्याच लोकांमध्ये खूप मोठी कमतरता कुठली असेल तर तितिक्षेची. गुरुसानिध्यात ही खूप लोक गेले, बरीच लोक गेले, संयम नाही. गेल्या गेल्याबरोबरच ताबडतोबच काहीतरी व्हायला पाहिजे, तसं नाही होत. थोडीशी तितिक्षा म्हणजे संयम राहायलाच पाहिजे, ठेवायलाच पाहिजे. संयमाशिवाय दिव्यता भव्यता माणसांच्या जीवनात प्राप्त होऊ शकत. बाळ बाहेर येण्याकरता 9 महिने थांबावं लागतंय. 10वीच्या परीक्षा पास करण्याकरता 10 वर्षांची परिश्रमाची गरज असते. जेवलेले अन्न रक्त होण्याकरता बरीच तास लागतात. एक माणूस पैलवान होण्याकरता बरीच वर्ष त्याला तालीम करावं लागतं. आज तूप खाल्ला आणि दुसऱ्या दिवशीच दंड बैठक मारून कुस्ती खेळायला गेला असं नाही होत. साधना करायला पाहिजे आणि धीर धरायला पाहिजे. रशिया देशातील एक मोठं मानसशास्त्रज्ञ पावलो म्हणून, अंथरुणात होता त्यावेळी त्यांचे काही शिष्य आपले अंतिम उपदेश आमच्याकरता काय असेल तर सांगा म्हणाले. एवढी वर्ष आम्ही आपल्या सानिध्यात राहिलो आणि आता आपण जात आहात, उद्यापासून आपले शब्द आम्हाला ऐकायला मिळतील नाही मिळतील, पण या अंतिम क्षणी आपला काय उपदेश आदेश आमच्याकरता आहे का? पावलोनी सांगितले त्या शिष्यांना, बघा पेशन्स म्हणतात ना, ती जरासं असू द्या तुमच्याकडे. दुसरं सांगितले ग्रॅज्युअलनेस म्हणतात ना, तो जरासा असू द्या तुमच्याकडे. या दोन गोष्टी जर बाळगलात तुम्ही, बस जीवनात तुम्हाला कशाचीही गरज भासणार नाही. तुम्ही निश्चितच यशाची शिखर गाठल्याशिवाय राहणार नाही. संयम एक पाहिजे आणि जरा जरासं एका दमात उडी टाकण्याचे प्रयत्न करू नका. टप्प्याटप्प्याने जा, टप्प्याटप्प्याने निश्चितच. तसा श्वेतकेतू अत्यंत संयमी होता. गुरु प्रसन्न झाले. त्यांना काय काय पाहिजे होती, त्यांचे काय काय संशय होते ते सर्वही निरसन केले. त्याचवेळी गुरुंनी सांगितले, हे बघ, तुझ्या मनात जे संशय असतील अध्यात्मशास्त्रासंबंधात ते सर्वही निरसन करून घे. का? पायातला काटा, डोळ्यातलं कुसळ आणि मनातलं संशय हे तिन्हीही जास्त दिवस त्या व्यक्तीजवळ राहू नये. काटा पायात जास्त दिवस राहिला तर काय होतो त्याचा? हा, कुरूप कुरूप होतो. कुसळ जर डोळ्यात जास्त दिवस राहिले तर डोळे बाद करते. संशय फार दिवस जर मनात राहिला तर माणसांची बर्बादी करते, त्याची गुणाकार करत जाते, ते वृद्धिंगत करत जाते. आणि संशयात्मा विनश्यती, संशयात्मा एके दिवशी संपतो. म्हणून काय असतील तर आध्यात्मिक संशय सर्वही विचारून घे. खूप विचारला गुरुनी, त्याला निसंशय केले, निशंक केले. आणि 12 वर्ष कधी गेले त्याला कळलं नाही. आता आम्हाला वाटते 12 वर्ष कसं काढावं, पण त्यावेळी 12 वर्ष म्हणजे काहीच वाटायचं नाही. 24व्या वर्षी घरी आला. वडील बसलेले होते, वंदन केलं. वडील म्हणाले, बाळा गुरुजींनी काय काय शिकवले, गुरुनी काय काय शिकवले तुला, काय काय शिकून आला? बाबा काय शिकलो नाही असं शिल्लकच राहिलं नाही म्हणे, मला सर्व काही येते म्हणाले. मुलांच्या बोलण्यातनं थोडंसं वास गर्वाचा वडिलांना लागला. वडील म्हणाले, मुलगा विद्या शिकून आलाय, शहाणा होता, हुशार होता असं मी ऐकलेले होतो, पण येता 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 जरासं त्याला गर्वाचा वास लागलेला आहे. आणि पूर्वीचे आई वडील इतकी हुशार ना, मुलांची कुठे जिरवत होते हे लक्षात यायचे नाही. काहीही झालं, गावाला जरी राजा असला तरी तो आईला मुलगाच असतो एवढं विसरून चालणार नाही. या देशाचा पंतप्रधान जरी असला देशाला ते, पण आईला पंतप्रधान नव्हे तो. या देशाचा राष्ट्राध्यक्ष असेल तर ते राष्ट्राला, पण आईला राष्ट्राध्यक्ष नव्हे तो. आईला तो मुलगाच असतो. मुलगा कितीही मोठ्या हुद्द्यावर गेला, आई ती शिकलेली असो बिनशिकलेली असो, आई ती गरीब असो किंवा आई श्रीमंत असो, आई बोलकी असो आई किंवा बिनबोलकी असो, आई कसंही असो, मुलगा कोणत्याही स्तरावर जाऊन पोचला तरी ती आईच असते त्याच्याकरता. वडील वडीलच असतो. मी प्राईम मिनिस्टर झालो म्हणून वडील काय माझा नोकर होऊ शकत नाही. मी राष्ट्राध्यक्ष झालो म्हणून आई काय माझ्या घरातली मोलकरीण होऊ शकत नाही. मी काहीही झालो तरी माझे ते आईच असतात आणि वडीलच असतात. असं इथली शिष्यांची धारणा. आणि या मुलांच्या मनात, मुलांची धारणा ही, मुलांच्या मनात कुठेतरी सूक्ष्मपणे अभिमान निर्माण होते असं वाटले की ते अभिमान कसे काढून टाकावं ह्यात आई वडील फार तरबेज असतात. कधी हवा काढून टाकतील हे मुलांच्या लक्षात यायचे नाही. वडिलांनी मनातल्या मनात ठरवले, उद्दालक अरुणीने श्वेतकेतूला थोडंसं अभिमानाचा भूतबाधा झालेली आहे, भूतबाधा ती काढायला पाहिजे. म्हणून जवळ बोलवून विचारलंय, बाळा हे नाही हे शिकवले का तुला गुरुजींनी? एक माती जाणल्याने जगातली सर्व भांडे जाणता येतील, जाणता येईल, शिकवले? ही विद्या तुला शिकवले का? एक सोनं जाणले तर सर्व दागिने जाणता येईल असं? त्याला विचारले, तुला हे शिकवले काय गुरुजनाने?
जे आजपर्यंत पाहिलेले नाही त्याला पाहता येईल हे शिकवले का तुला गुरुजींनी? जे आजपर्यंत ऐकलेले नाही ते ऐकता येईल हे शिकवले का गुरुजींनी तुला? आजपर्यंत ज्याचा विचारच तुझ्या मनात आलेला नाही त्याची विचार तो करू शकशील? हे विचित्र प्रश्न ऐकल्याबरोबर त्या मुलाचा हातपायच गळले तिथेच. जे पाहिलेले नाही ते पाहता येईल असं काय शिकवले का? जे ऐकलेले नाही ते ऐकता येईल असं काय शिकवलेलं आहे का? जे विचार केलेले नाही त्याचा विचार करता येईल असं काय शिकवले का गुरुजींनी? जे जाणलेले नाही आहे त्याला जाणता येईल असं काय शिकवले का? तो म्हणाला, बाबा हे काय कटकट लावले म्हणाले, ऐकलेले नाही ते ऐकता येईल का, पाहिलेले नाही ते पाहता येईल का म्हणजे काय म्हणाले? जे पाहिलेच नाही त्याला कसं पाहता येईल म्हणाला, आजपर्यंत जे मला माहीतच नाही आहे त्याला कसं पाहता येईल, जे माहीतच नाही आहे ते कसं ऐकता येईल म्हणाला. हे नाही शिकवले, बहुतेक आमच्या गुरुजींना ते येत नसावं म्हटलं, त्यामुळे मला शिकवलेलं नाही. उद्दालक अरुणी म्हणाले, बाळा गुरुजींना येत नाही असं म्हणू नकोस, तू जाणून घेतलं नाही असं म्हण, जा पुन्हा एकदा बघू. बाबा कुठे जाऊ म्हणाला, गुरुजींकडे जा, हे शिकून ये. बाबा मला कुठले गुरुजी नको आता, ज्या अर्थी हे प्रश्न तुम्ही विचारताय म्हणजे ह्याची उत्तर तुम्हाला येत असावं, मी तुम्हाला शरण येतो आणि तुम्हीच मला ह्या प्रश्नांची उत्तर. दंडवत घातला.